श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चंपाषष्ठी. हिलाच वांगसट असं देखील म्हटलं जातं किंवा स्कंदषष्ठी म्हणून देखील ओळखलं जातं. तर या दिवशी कुळाचार हा व्हायलाच हवा. तर या दिवशी तळी ही आवर्जून भरली पाहिजे. तर तळी कशी भरावी, त्याचबरोबर काय साहित्य असावं, त्यात तळी भरताना खंडोबाचा टाक नसेल तर काय करावं, त्यासोबतच 5 पावलं कशी करायची, कुठला नैवेद्य असायला हवा, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या 7 डिसेंबर वार शनिवार आणि उद्या आहे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबाची तळी भरली जाते. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत हे खंडेराव महाराज आहेत. त्यांचं षडरात्र उत्सव सुरू झालेला आहे आणि तो चंपाषष्ठीला खंडेराव महाराजांचं षडरात्र उत्सव हा समाप्त होणार आहे. तर या दिवशी अगदी प्रत्येक घरात तळी भरली जाते. प्रत्येक भागात थोडीफार तळी भरण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते, परंतु तळी ही आवर्जून भरली जाते. तर ती तळी कशी भरावी, त्यासोबत काय साहित्य असावं याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर काय करायचं आहे, सर्वात आधी तांब्याचं ताम्हण घ्यायचं आहे. त्यानंतर तांब्याचा कलश जो आहे तो घ्यायचा आहे. त्यावर हळद आणि कुंकवाने स्वस्तिक देखील काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा दिवटी आहे, बुदली आहे. आता तुमच्याकडे असेल तर तुम्ही घ्यायचं आहे, नसेल तर काहीच हरकत नाही. तुम्ही बघा एक दिवा देखील प्रज्वलित करून घेऊ शकता. त्यानंतर बघा काय करायचं आहे, त्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक नाणं, सुपारी, दुर्वा, हळद, कुंकू, फूल आणि अक्षता अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या कलशावर 5 विड्याची पानं जी आहेत ती ठेवून घ्यायची आहे. बघा त्यानंतर 5 विड्याची पानं ठेवून झाल्यानंतर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी जी आहे ती देखील लागणार आहे. त्यासाठी सुकं खोबऱ्याची वाटी जी आहे ती तुम्ही घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला भंडारा म्हणजेच हळद घ्यायची आहे. आता ही हळद घेताना बघा तुम्ही वापरती हळद घ्यायची नाही, नवीन जी हळद आहे ती तुम्ही घ्यायची आहे. ती त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्ही भरून घ्यायची आहे. ती वाटी पिवळी करून घ्यायची आहे आणि त्या कलशाच्या मधोमध तुम्हाला ही वाटी जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे बघा खंडेराव महाराजांचा जर टाक असेल, टाक म्हणजे चांदीचा देव जो आहे तो जर टाक असेल तर तुम्ही तो घ्यायचा आहे. जर खंडोबांचा टाक नसेल तर अगदीच तुम्ही त्यांच्या नावाने तुम्ही सुपारी देखील घेऊ शकता. तर टाक ठेवण्याआधी तुम्ही भंडारा टाकायचा आहे. त्यानंतर ताम्हणामध्ये तुम्ही खंडोबांचा टाक ठेवायचा आहे किंवा सुपारी देखील ठेवू शकता. खंडेराव महाराजांचा जर टाक असेल तर आवर्जून तुम्हाला टाक हा ताम्हणामध्ये ठेवायचा आहे. नसेल तर तुम्ही अगदी त्यांचं स्वरूप मानून सुपारी देखील तुम्ही ठेवू शकता. जे तुमच्याकडे असेल ते ठेवायचं आहे. त्यानंतर ते फूल अर्पण करायचं आहे, हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर बघा तुमच्या घरातील जे पुरुष मंडळी आहे त्यांनी बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांच्या डोक्यात टोपी जी आहे ती आवर्जून घालायची आहे. तुमच्याकडं टोपी नसेल तर अगदी बघा तुम्ही रुमाल देखील डोक्यावर ठेवू शकता. त्यानंतर सर्वप्रथम खंडोबावर भंडारा जो आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर सर्व पुरुष मंडळींनी कपाळी भंडारा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तळी जी आहे ती भरली जाते. तळी भरण्यासाठी 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसावं. बसताना आसन घेणं गरजेचं आहे. समोर ठेवलेलं ताम्हण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर 3 वेळा खाली वर करावं व त्यानंतर ताम्हण खाली ठेवून खंडोबावर टाकावर भंडारा टाकून ती खोबऱ्याची जी वाटी आहे ती एका पुरुषाने, एक कुठल्याही पुरुष मंडळीने ती खोबऱ्याची वाटी जी आहे ती तोडायची आहे. तोडून झाल्यानंतर त्या खोबऱ्याचे 5 असे तुकडे करायचे आहेत. पुन्हा एकदा बघा त्याच पद्धतीने तुकडे हे ताम्हणात ठेवून पुन्हा तळी जी आहे ती भरायची आहे. त्यानंतर हे सर्वप्रथम विधी करून झाल्यानंतर 5 पावलं जी आहेत ती देखील करायची असतात. तर 5 पावलं करताना अगदी कुणीही एका पुरुष मंडळीने घराच्या बाहेर, आता तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर घराच्या बाहेर तुम्ही जाऊ शकता किंवा बाल्कनी असेल गच्चीवर तुम्ही हे ताम्हण घेऊन जायचं आहे. आणि खंडोबाची जी दिशा आहे, खंडोबाचं जे मेन ठाणं आहे त्याची ज्या दिशेकडं तोंड करून तिथे हे 5 तुकडे आणि भंडारा हा जो आहे तो उधळायचा आहे आणि खंडोबाच्या नावाने जय जयकार करायचा आहे. त्यानंतर घरात येऊन खंडोबाचा टाक जो जागेवर ठेवायचा आहे, उरलेलं खोबरं प्रसाद म्हणून सर्वांना वाटायचं आहे. भंडारा देखील सर्वांनी कपाळावर लावायचा आहे. संपूर्ण घरभर भंडारा चिमूटभर का होईना हा उधळायचा आहे, जेणेकरून खंडेरावांची कृपा आपल्या कुटुंबावर राहावी, आपल्या घरावर अखंड राहावी, यासाठी हा विधी करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर बघा नैवेद्य, नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि पाथीचा कांदा, रोडगा हे अर्पण करायचं आहे. या दिवशी बाजरीच्या भाकरीला व वांग्याच्या भरीत जे आहे त्याला खूप महत्त्व आहे.
तर चंपाषष्ठीला अशा पद्धतीने खंडोबाची तळी, 5 पावलं व हा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. हा असा हा कुळाचार हा झालाच पाहिजे, अगदी प्रत्येक घरात झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या कुळाचं रक्षण करणारा आपला खंडेराव महाराज हे आहेत आणि त्यांचा कुळाचार होणं तितकंच महत्त्वाचं आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.